नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीमध्ये झटपट अशी मटर पनीरची भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर चला अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करू.
सर्वात आधी इथं मी 200 ग्रॅम पनीर घेतलंय. पनीरचे आता काप करून घ्यायचे. काप करताना तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे काप करून घ्यायचे. यानंतर 4 मीडियम आकाराचे कांदे घ्यायचे. कांद्याचे पण आपल्याला असे पातळ उभे काप करून घ्यायचे. कांद्याप्रमाणेच आपल्याला टोमॅटो पण कापून घ्यायचा आहे. तर इथं मी 3 टोमॅटो घेतले. लाल कलरमध्येच टोमॅटो घ्यायचा आहे, तोही आपल्याला असा मस्त कापून घ्यायचा आहे आणि ह्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता इथे शेगडीवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल आणि अर्धा चमचा जिरं आणि उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. त्यातच मी अर्धा इंच आलं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहे. त्यानंतर 4-5 हिरव्या मिरचीचे तुकडे पण टाकले. हे सर्व काही थोडंसं गुलाबी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 10 ते 15 काजू पण टाकायचे. पुन्हा आपल्याला हे छान असं थोडंसं गोल्डन रंगावरती परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये कापलेले टोमॅटो पण टाकायचे. टोमॅटो पण आपल्याला 5-1 मिनटं छान तेलात परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडा मऊ झाल्यानंतर हे सर्व काही एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, थंड होऊ द्यायचं. त्यानंतर मग मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची बारीक पेस्ट करायची आहे. यानंतर कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकायचं आणि बारीक केलेलं वाटण आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे. वाटण तेल सुटेपर्यंत 5 किंवा 7 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. वाटणाला जेव्हा तेल सुटेल ना त्यावेळेस आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे. तर इथं मी पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, हे जास्त तिखट नसतं पण भाजीला रंग छान येतो. 1 चमचा किचन किंग मसाला. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी गरम मसाला किंवा घरातलं काळं तिखटही टाकू शकता. सर्व काही वाटणामध्ये मसाले छान असे परतवून घ्यायचे. आता वाटणाला रंगही खूप सुंदर आलेला आहे. यामध्ये आपण फ्रेश मटार टाकले. फ्रेश मटार गरम पाण्यामध्ये चिमूटभर मिठामध्ये वाफवून घ्या. त्यानंतर यामध्ये टाका 1 चमचा ताजी दुधावरची साय टाकायची. साय नसली तर तुम्ही या ठिकाणी क्रीम पण वापरू शकता, मलाई वापरू शकता. त्यानंतर हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी वापरताना इथे गरमच पाणी वापरा. आता पाणी तुमच्या अंदाजेनुसार कमी जास्त करून इथे तुम्ही टाकू शकता, जशी तुम्हाला भाजी थिक हवी आहे तशी. तर त्यानंतर 1 चमचा चवीनुसार मीठ टाकायचे आणि कसुरी मेथी बारीक क्रश करून टाकायची आणि भाजीला छान असं 15-1 मिनटं उकळू द्यायचं. आता यामध्ये आपल्याला पनीरचे काप टाकायचे. तर इथं मी पनीरचे काप तेलामध्ये तळून घेतले नाही. तुम्हाला जर तेलात तळून घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता, असेही टाकले तरी पण भाजी खूप छान होते. पनीर टाकल्यानंतर भाजी 5-1 मिनटं शिजू द्यायची आणि त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा. एकदम सोप्या आणि झटपट पद्धतीमध्ये आज आपण मटर पनीरची रेसिपी बघितली. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.